जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नाशिक पोलीस दलासाठी 62 चारचाकी वाहन तर 48 दुचाकी वाहनांचे लोकार्पण राज्याचे सार्वजनिक बांधकाम तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. पोलीस आयुक्त कार्यालयात आज या वाहनांना पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आले. शहरातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत व सोयीस्कर होण्याकरिता जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयात 67,25,000 रुपये निधीतून 62 चारचाकी वाहने व 48 दुचाकी वाहने प्रदान करण्यात आली. या वाहनांच्या माध्यमातून नाशिक शहर पोलीस दल अधिक बळकट होणार असून शहरातील नागरिकांना या वाहनांच्या माध्यमातून सुरक्षित वातावरण निर्माण होईल. त्याचप्रमाणे दामिनी पथकच्या माध्यमातून महिला युवतींना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शहरातील गुंडगिरी तसेच दहशत असेल ती मोडीत काढावी, तसेच येणाऱ्या काळात शहरात शांतता राहण्यासाठी पोलिसांनी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे निर्देश पालकमंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी दिले. नाशिक शहर आस्थापनेवर कायदा व सुव्यवस्था सुरळीत व सोयीस्कर होण्याकरिता शहर वाहतूक विभाग नाशिक शहर येथे गर्दी व रहदारी नियंत्रित करण्याकरिता नवीन 300 नग बॅरिगेट्स देखील जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून खरेदी करण्यात आले आहेत. येणाऱ्या काळातील निवडणूक कालावधीत व आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी या वाहने व बॅरिकेड्सचा मोठा फायदा होणार आहे. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत खरेदी करण्यात आलेली वाहने: चारचाकी वाहन स्कॉर्पिओ 10, बोलेरो 40, बोलेरो निओ 8, इनोवा 2, थार 1, XUV 700, एक दुचाकी वाहन ज्युपिटर 25, हिरो एक्स्ट्रीम 20, TVS Apache 3, barricades 300 नग.
आज आपल्याकडे जे आपल्याला नाशिक पोलीसला DPDCमधून साधारण 7.25 कोटी रुपयाचा फंड हा जिल्हा प्रशासनाने आणि आपले पालकमंत्री माननीय दादाजी भुसे यांनी उपलब्ध करून दिलेला होता. त्यातून 110 वाहनं विकत घेण्यात आली नाशिक सिटी पोलीससाठी. त्याच्यामध्ये 62 फोर व्हीलर आणि 48 टू व्हीलरचा समावेश आहे. आणि ह्या सर्व व्हेकल्सचा लोकार्पण सोहळा आज आपण माननीय पालकमंत्री सरांच्या हस्ते पोलीस कमिशनर ऑफिस नाशिक या ठिकाणी पार पडलेला आहे.
सर, नियोजन कसं असेल ह्या सगळ्या फोर व्हीलरचं आपण?
ह्या सर्व ज्या व्हेकल्स आहेत त्या वेगवेगळ्या कारणासाठी यूज होत आहेत. जे आपल्या पोलीस स्टेशन लेवलला क्विक रिस्पॉन्सच्या व्हेकल्स आहेत, 112ला जे कॉल जातात त्याचा जो रिस्पॉन्स असतो त्याच्यासाठी काही व्हेकल्स नॉमिनेटेड आहेत. काही व्हेकल्स जे आहेत ते डिटेक्शन टीम्स आहेत त्यांच्यासाठी क्राईम कंट्रोलसाठी नॉमिनेटेड आहेत. तर काही व्हेकल्स ह्यातले जे आहेत ते आपल्याकडे निर्भया आणि दामिनी स्क्वॉड्स आहेत, ते जे महिला वुमेन क्राईम रिलेटेड काम करतात, तर त्यांच्यासाठी ते डेडिकेटेड केलेले आहेत. जसे दामिनी स्कॉटसाठी आपण ज्या स्कूटीज आलेल्या आहेत, त्या स्कूटीज त्या दामिनी मार्शल्सना आपण वाटलेल्या आहेत. त्याचबरोबर VIP सिक्युरिटीसाठी आपल्याला पायलट एस्कॉर्ट याच्यासाठी आपल्याला वाहनं प्राप्त झालेली आहेत.